सकाळ सकाळ आपल्याला पत्रिका आलती, त्याच्या यायला म्हणलं एका टायमात जेवायची सोय झाली. मग म्हणलं लग्नाला 2 दिवस टाइम आहे अजून, आताचे आपले कुटाने बघावत. मग गाडी काढली बाहेर, जायचं होतं आष्टीला. मग गाडी लॉक काढून बसलो गाडीत. गाडीत बसलो आपल्याला बाकी काय काम नसते तर मोबाईल चार्जिंगला लावायचे, एवढं सोडून बाकी काहीच आपल्याला कुटाने नसते. तर आपल्या आजीला काय पायाने चालता येत नाही, त्यामुळे ती तिकडून रांगत रांगत चालती बाबा. रस्ता खराब असल्यामुळे तिकडे काय गाडी जात नव्हती. आजी बसली गाडीत, तेवढ्यात मग फादर बी आले. म्हणलं चला आता आष्टीला. मग गेलो आष्टीत. मग यांना दिली गाडी. म्हणलं आता आपले कुटाने बघावत बाकी. ऊन पडलं होतं त्यामुळे जरा डोकं गरम झालं, म्हणलं मग तोंड गार करावा. मग कुल्फ्या घेतल्या, स्टिंग घेतली आणि निघालो आपलं माऊली शेटच्या मेडिकल मध्ये. तेवढ्या ते कटके भाऊ मध्येच टपकले. कटके भाऊ कसं दोन बोट करतात. हा कटके भाऊ सिम पोर्टिंग केल्याशिवाय यांना काही समजतच नाही बाकीचं. इथं माऊली शेटच्या मेडिकल मध्ये आलो, इथं रेड बुल घेतलं, पण आपल्याला ते काही जमत नाही. मग ते रेड बुल आपल्या माऊली शेटलाच पाहिजे आणि तेच दाबू दाबू त्याची काय प्युरिटी केली ती आणि ती माऊली शेटच्या अंगावर फेकून दिली. आता चला म्हणलं जायचं आपल्याला रानात. लाईट आलती त्यामुळे ऊस भिजायचा होता. मग गड्याला कुठं दम निघतोय, मग टपकीने केली मोटर चालून गेलो ऊस भिजायला. इकडे ऊस भिजायला आलतो, पण इकडे बघा कसा ठोका चालू आहे. हा कस काय माती उदारी. आता तुम्ही म्हणलं असताना हे काय एरीचं ब्लास्ट होतं, बाकी काय नाही. बाकी सगळं बंद केलं. मग डोक्यावर दोन नळ्या घेतल्या. म्हणलं आता नळ्या जोडावत नाही तर पाणी जायचं तिकडे वायाला मोकार. मग इथं नळ्या जोडल्या तर पाणी किती आलंय, आमची गाय बी ह्याच्यापेक्षा जास्त मुदत एवढं पाणी आलंय. हा नाद करते काय, टॉपचा विषय भाऊ. मग दिवसभर दिला आपल्या उसाला पाणी. मग चला आता अंधार पडला, मी बी जातो घरी. तेवढा गरीबाचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.